नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. काल GR आला, मग जॉईन कधी व्हायचं, जॉईन करताना प्रतिज्ञापत्र लिहून कसं द्यायचं, प्रतिज्ञापत्राचा नेमका फॉर्मॅट कसा राहणार आहे, प्रतिज्ञापत्र लिहून नाही दिलं तर नेमकं काय होईल, माझा कार्यकाळ संपला नसेल तर मला प्रतिज्ञापत्र लिहून द्यावं लागेल का, आणि जर मला 6 महिन्यानंतर पुन्हा कंटिन्यू करायचं नसेल तर मग मला 6 महिन्याचं प्रशस्तीपत्रक किंवा प्रमाणपत्र मिळेल का? आज आझाद मैदानावरती नेमकं काय घडलेलं आहे, त्या ठिकाणी कोणी कोणी भेटी दिलेल्या आहेत आणि आंदोलनाची पुढची दिशा कशी असणार आहेत, या सर्व विषयाबद्दल आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो बघा, काल GR आलेला आहे, त्यामध्ये आता जॉईन करण्यासंदर्भामधले जे ईमेल आहेत तर ते सर्व आस्थापना प्रमुखांना पाठवण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळं येत्या 1 ते 2 दिवसामध्ये ते तुम्हाला जॉईन करून घेणार आहेत. तुम्ही त्यांच्या संपर्कामध्ये राहणं गरजेचं आहे. अनेक विद्यार्थ्यांनी ज्यावेळेला आस्थापनेमध्ये संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर आस्थापना प्रमुखांनी त्यांना असं सांगितलेलं आहे की आता तुम्हाला पुन्हा जॉईन करता येणार नाही. परंतु त्या सर्व विद्यार्थ्यांनी आता जो कालचा GR निघालेला आहे 10 मार्च रोजीचा आणि 11 मार्च रोजीचा, या दोन्ही GRच्या प्रिंट सोबत राहू द्या. फक्त GRच्या प्रिंट सोबत राहू देऊ नका, तर तो GR तुम्ही स्वतःसुद्धा 2-4 वेळा वाचा, नाहीतर मग त्यांनी समोरच्यांनी काही प्रश्न विचारला तर आपल्यालाच त्या प्रश्नांची उत्तर माहिती नसतात, अशी धांदल आपली वेळेवर उडू नये. त्याच्यामुळं GR 2 ते 3 वेळा वाचा. त्याच्यामध्ये मुद्दा क्रमांक 4.3 मध्ये बदल करण्यात आलेला आहे. 9 जुलैचा जो GR होता त्या GRनुसार मुद्दा क्रमांक 4.3 मध्ये बदल करण्यात आलेला आहे. प्रशिक्षणाचा कालावधी 6 महिन्यावरून आता 11 महिने करण्यात आलेला आहे. हा सर्वात मोठा बदल आहे. तर आता जर तुमचा कार्यकाळ संपलेला होता आणि तुम्हाला जर पुन्हा जॉईन करायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, प्रतिज्ञापत्र लिहून द्यायचं आहे. हे प्रतिज्ञापत्र कसं असणार आहे की समोर टाकायचा आस्थापना प्रमुख आणि त्यांच्या विनंती अर्ज लिहून द्यायचा की त्या ठिकाणी मी मागच्या 15 दिवसामध्ये म्हणजे माझा कार्यकाळ संपल्याच्या नंतर मी दुसऱ्या कोणत्याच आस्थापनेमध्ये, सरकारी आस्थापनेमध्ये, प्रायव्हेट आस्थापनेमध्ये काम केलेलं नाही आहे, असं त्यांना लिहून द्यायचं. विशेषतः सरकारी आस्थापनांसाठी. खाजगी आस्थापनांमध्ये असतील तर त्यांना काही अडचण जाणार नाही, परंतु जे सरकारी आस्थापनांमध्ये त्यांना कंपल्सरी लिहून द्यावं लागणार आहे की मी आपल्या इथून कार्यमुक्त झाल्याच्या नंतर मी दुसऱ्या कोणत्याही सरकारी आस्थापनेमध्ये जॉईन केलेलं नाही आहे, हे तुम्हाला स्पष्टपणे लिहून द्यावं लागणार आहे. यालाच प्रतिज्ञापत्र असे म्हणतात. आता हे प्रतिज्ञापत्र तुम्ही एखाद्या कोऱ्या पेजवर सुद्धा लिहून देऊ शकता. आता अनेक विद्यार्थी लगेच मेसेज टाकतील की सर प्रतिज्ञापत्राचा फॉर्मॅट पाठवा, आपण ग्रॅज्युएशन झालेले आहोत, कोणी 12वी पास आहे, तर सर्वांना प्रतिज्ञापत्राचा फॉर्मॅट लिहिता येते आणि त्याच्यामध्ये वेगळं काहीच करायचं काम नाही. एकतर आस्थापना तुम्हाला ते प्रतिज्ञापत्र देईल, एकतर आस्थापना तुम्हाला प्रतिज्ञापत्र देईल किंवा तुम्ही ते हाताने लिहून द्यायचं विनंती अर्जासारखं आस्थापना प्रमुखाच्या नावाने, जी तुमची आस्थापना असेल ते.
पंचायत समिती, ग्रामपंचायत जे काय असेल ते फक्त इकडे प्रती टाकायचं, आस्थापना प्रमुखांच्या नावाने विषय टाकायचा की बा मी मागच्या 15 दिवसामध्ये किंवा माझा कार्यकाळ संपल्यानंतर मी कोणत्याही ठिकाणी रुजू नसल्याबाबत, आणि मग खाली नाव तुमचं नाव टाकायचं, तुमचा रुजू आदेश क्रमांक लिहायचा आणि विनंती करून लिहायची की बा महोदय, मी वरील विषयास अनुसरून आपल्याला विनंती करतो की मी मागच्या 15 दिवसामध्ये कोण्याही ठिकाणी सरकारी आस्थापनेमध्ये रुजू झालेलो नव्हतो, त्यामुळं शासनाने दिनांक 10 मार्च आणि 11 मार्च रोजी काढलेल्या शासन निर्णयानुसार आपण मला पुन्हा एकदा वाढीव कार्यकाळ प्रशिक्षणासाठी आपल्या आस्थापनामध्ये रुजू करून घेण्यात यावं ही विनंती. एक तर हा असा विनंती अर्ज लिहू शकता किंवा प्रतिज्ञापत्र लिहू शकता की बा मी मागच्या 15 दिवसामध्ये मी स्वतः स्वयं घोषित करतो, मी स्वतः घोषित करतो की मी मागच्या 15 दिवसामध्ये कोणत्याही सरकारी आस्थापनेमध्ये रुजू नव्हतो, झालं. आणि खाली तुमची सही करून द्यायची. हा साध्या पानावर जरी लिहून दिलं तुम्ही तरीसुद्धा त्याला प्रतिज्ञापत्र असं म्हणतात. किंवा होऊ शकते की तुम्हाला त्या ठिकाणी आस्थापनाच तुम्हाला एखादा फॉर्मॅट देऊ शकते. हे प्रश्न होते. त्याच्यानंतर अनेक विद्यार्थ्यांना असं म्हणायचं की सर, माझा जर कार्यकाळ 6 महिने पूर्ण झाला असेल आणि मला पूर्ण प्रशिक्षण घ्यायचं नसेल 5 महिन्याचं वाढीव, तर मी काय करू शकतो? तर बघा, तुम्हाला ऑलरेडी सर्टिफिकेट आलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, घरी या, घरीच बसा, पुन्हा आस्थापनेमध्ये काय जाऊ नका, ते नवीन विद्यार्थी भरून घेऊ शकतात. आता ज्या विद्यार्थ्यांना वाटत आहे की सर मी 5च महिन्याचा कार्यकाळ वाढला, पुन्हा रोजगार भेटेल का नाही, तर त्याच्यामुळे मी जॉईन करू का नाही, असेही प्रश्न अनेकांच्या मनामध्ये होते. तर बघा, तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तुम्ही जॉईन करू शकता, जॉईन नसेल करायचं तर नसेल करू शकता, हे तुमच्यावरती डिपेंड आहे. पुन्हा एकदा सांगतो, कुशल मनुष्यबळ आणि अर्धकुशल मनुष्यबळ निर्माण करण्यासाठी शासनाने प्रशिक्षण योजनेचा कार्यकाळ 6 महिन्यावरून 11 महिने वाढवलेला आहे. ठीक आहे, आपल्याला रोजगार पाहिजे होता, रोजगारचा GR शासनाने काढला नाही. मी 100% सांगतो, शासनाकडे पैसेच नव्हते त्याच्यामुळं. आणि कारण की बघा तुम्ही फेब्रुवारी महिन्यामधला पगार अजूनसुद्धा कर्मचाऱ्यांचा झालेला नाही आहे. लाडक्या बहिणींना सुद्धा फेब्रुवारी महिन्याचे पैसे मार्चमध्ये भेटले, मार्चचा हप्ता आलाच नाही, त्याच्यामुळे तो कधी येईल ते काय माहिती नाही. शासनाजवळ पैसे असतील की नाही याची गॅरंटी मी तुम्हाला वेगळं कशाला सांगू, तुम्हाला सगळंच माहिती आहे. त्याच्यामुळं आपण जास्त डोकं लावत बसायचं नाही. त्या ठिकाणी शासनाकडे नवीन निधीची उपलब्धता करण्यासाठी तिजोरीमध्ये खडखडाट होता, त्यामुळं शासनानं जो ऑलरेडी आपल्याकडे 5,500 कोटी रुपयाचं बजेट सँक्शन केलेलं होतं त्यालाच वाढवून दिलेलं आहे. आणि त्याच्यातला म्हणजे ऑलरेडी जो निधी संचित होता आपल्या खात्याकडे तोच आता या प्रशिक्षण योजनेवरती खर्च करण्यात येणार आहे. म्हणजे विद्यार्थ्यांचं प्रशिक्षणही होईल, विद्यार्थ्यांचा रोष पण निपटून जाईल आणि ज्या वेळेला शासनाकडे पैसे येतील तर शासन मग रोजगार उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा निर्णय घेईल, असं मला एकंदरीत सध्या चित्र दिसत आहे. आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला ते कमेंट करून सांगू शकता. आता सध्या जे आहे ते आझाद मैदानावरती मोठं आंदोलन सुरू आहे. आज आझाद मैदानावरती अनेक जण येऊन भेटून गेले. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब होते, माजी खासदार राजू शेट्टी साहेब होते, काँग्रेसचे आमदार सतेज पाटील, शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या शुभांगीताई पाटील, विविध आमदार अर्थातच राजू भैया नवघरे असतील, आमदार राजेश विटकरे होते, त्याचबरोबर राज ठाकरे यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये सुद्धा त्या ठिकाणी विद्यार्थी स्वतः गेलेले होते आणि सोबतच शेतकरी संघटनेने देखील मोठ्या प्रमाणावरती आपल्या ज्या चालू आहे आंदोलनाला लढा देण्याच्या दृष्टिकोनातून, निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. चाकूरकर साहेब, अनुप चव्हाण सर आणि हरिभाऊ राठोड सर यांचं स्पष्ट म्हणणं आहे की आम्ही त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये आझाद मैदानावरचं जे आपलं उपोषण आहे ते थांबवणार नाही आहेत. त्यामुळं आंदोलनाला अधिकाधिक तीव्र करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करत आहोत, अशा प्रकारचं त्यांचं एकंदरीत मत आहे. येणाऱ्या काळामध्ये अर्थात उद्या किंवा परवा महाराष्ट्र राज्यामधून, संपूर्ण राज्यामधून अधिकाधिक प्रशिक्षणार्थींनी मुंबईच्या आझाद मैदानावरती दाखल व्हावं अशा प्रकारचा आशावाद त्यांनी व्यक्त केलेला आहे. कारण की ही लढाई प्रशिक्षणार्थींची आहे. प्रशिक्षणार्थी फक्त घरी बसून चांभार चौकशा करत असतील की आम्हाला तुम्ही बोलवत का नाही, आमची त्या ठिकाणी GR कधी निघेल, GRमध्ये स्पष्टता कधी येईल, आम्हाला रोजगार मिळेल की नाही, अशा प्रकारचे अनेक प्रश्न जे प्रशिक्षणार्थ्यांच्या मनामध्ये आहे ते जर फक्त आपण घरी राहून विचारत असू तर याला कुठलाही अर्थ नाही, अशा प्रकारची भावना बालाजी पाटील चाकूरकर यांनी व्यक्त केलेली आहे. त्या ठिकाणचे जे प्रशिक्षणार्थी आहेत जे अनेक दिवसांपासून आझाद मैदानावरती लढा देत आहेत त्यांची जेवणा खावण्याची सोय त्या ठिकाणी निश्चितच नाही आहे. अनेक बहिणी ज्या आहेत तर त्या ठिकाणी चक्रा येऊन काल पडलेल्या आहेत, त्यांना फिटसुद्धा आलेली होती. अशा परिस्थितीमध्ये आपल्या बहिणी आपल्या रोजगाराची लढाई लढत आहेत, परंतु काही प्रशिक्षणार्थी फक्त घरी बसून चौकशा करत आहेत, याला काही एक अर्थ नाही. त्यामुळं निश्चितच येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी आझाद मैदानावरती येणं अपेक्षित आहे. याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या कमेंटची वाट बघत असतो आम्ही. बाकी मागचा जो व्हिडिओ टाकला होता त्याच्यावरती अनेकांनी शिव्या दिल्या, अनेकांनी चांगलंसुद्धा म्हटलं. तुम्ही चांगलं अथवा वाईट म्हणल्यानं मला काही वाईट होणार नाही, तुम्ही चांगलं म्हणल्यानं माझं चांगलंसुद्धा होणार नाही. पण एक सांगतो, जे खरं आहे ते खरं सांगितलं गेलं पाहिजे. आणि म्हणूनच आम्ही नेहमी म्हणतो की सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन. खरी आणि विश्वसनीय माहिती पाहिजे असेल तर गुरुजन, नाहीतर मग खोट्या भंबक बातम्या पाहायच्या असेल तर इतर कुठलेही चॅनल. खूप खूप धन्यवाद.